मित्रांनो थांबा, जर तुम्हाला पण वाटते की हेल्दी राहण्यासाठी तुम्हाला रोज जिमला जायला लागेल, हेल्दी वेट्स उचलायला लागतील, तर असं नाहीये. आपली health जी आहे ती मोस्टली डिपेंड करते त्या साध्या सोप्या सवयींवरती ज्या आपण रोज करतो किंवा तुम्ही आता त्या करू शकता, ज्याने तुमची health खूप बेटर होऊ शकते. मी या व्हिडिओमध्ये अशा 3 सवयींबद्दल सांगणार आहे ज्या खूप सोप्या पण तुमच्या health साठी मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा. पहिली सवय आहे सकाळी उठल्यावरती एक ग्लास पाणी पिणे. आता तुम्ही म्हणाल मी तर रोज सकाळी पाणी पितो, याच्यात काय एवढं? तर नीट ऐका, इथे तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिली जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे पाणी पिणे. न ब्रश करता, न चहा पिता किंवा न काही खाता. मित्रांनो, ही सवय तुम्हाला खूप नॉर्मल आणि बेसिक वाटत असेल, पण असं नाहीये. ही सवय खूप पॉवरफुल आहे. ही इतकी पॉवरफुल आहे की ही तुमचा पूर्ण दिवस बदलू शकते. मित्रांनो, याचं कारण आहे जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा आपली बॉडी डिटॉक्स मोडमध्ये असते आणि तेव्हा आपल्या बॉडीमध्ये टॉक्सिन्स तयार होतात. टॉक्सिन्स हे काही विषारू पदार्थ असतात जे आपल्या बॉडी बाहेर येणे खूप गरजेचे असते आणि यांना बाहेर काढण्याचं काम पाणी करतं. सकाळी फक्त एक ग्लास पाणी पिल्याने आपला मेटाबॉलिझम 30% वाढतो आणि आपला मेटाबॉलिझम बूस्ट झाला की आपल्याला वेट लॉस करण्यातही खूप जास्त मदत होते. तुम्ही ही टिप खूप लोकांकडून ऐकली असेल की जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर सकाळी उठल्यावरती एक ग्लास पाण्यात लिंबू पिळून प्या, याने तुमचं वजन लवकर कमी होईल. मित्रांनो, या सवयीमुळे आपल्या ब्रेनला हायड्रेशन भेटते आणि आपल्याला फोकस करायला खूप जास्त मदत होते. एक ग्लास पाण्याने आपले डायजेशन म्हणजे पचनक्रिया सुधारते. मी ही सवय 1 वर्षापासून पाळतोय आणि खरंच खूप बेनिफिशियल आहे, म्हणून तुम्ही पण ही सवय चालू करा. दुसरी सवय ही कोणतीही स्पेसिफिक सवय नाहीये. तुम्हाला फक्त सकाळी उठल्यावरती 20 मिनिटं काढायची आहे. या 20 मिनिटात तुम्ही कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करू शकता जी तुम्हाला आवडते. तुम्ही रनिंग करू शकता, तुम्ही जॉगिंग करू शकता, तुम्ही वॉकिंग, स्ट्रेचिंग किंवा योगा देखील करू शकता. मेन गोल हाच आहे की तुम्हाला जी आवडते तीच तुम्ही करायची आहे. म्हणून तर मी इथे तुम्हाला स्वतःची चॉईस करायला सांगितले आहे, कारण प्रत्येकाची आवड वेगळी असते. मला तर स्ट्रेचिंग करायला आवडतं, पण मी हे नाही सांगू शकत की तुम्ही सकाळी उठल्यावर स्ट्रेचिंग करा, कारण शक्यतो तुम्हाला स्ट्रेचिंग कशी करायची ते पण माहीत नसेल. पण तुम्हाला रनिंग करायला आवडत असेल म्हणून तुम्ही रनिंग करू शकता सकाळी उठल्यावरती फक्त 20 मिनिटे. मित्रांनो, या हॅबिटचा मेन टार्गेट हाच आहे की आपल्या बॉडीमध्ये ब्लड फ्लो वाढवणे, ज्याने आपण दिवसभर फ्रेश राहू शकतो. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणती अशी फिजिकल ॲक्टिव्हिटी करणार आहात ज्याने तुम्ही दिवसभर फ्रेश फील करणार आहात. मित्रांनो, तिसरी सवय जी आहे ती आपल्या health साठी the most important आहे, पण शॉकिंगली हीच सवय सगळ्यात जास्त इग्नोर म्हणजे दुर्लक्ष केली जाते आणि ही सवय आहे एक हेल्दी झोप. हेल्दी झोप म्हणजे एक गाढ झोप. आता हे लक्षात घ्या, जास्त झोपणे म्हणजे हेल्दी झोप नाही, नाहीतर तुम्ही म्हणाल मी तर दिवसातून 10 तास झोपतो. मित्रांनो, एक हेल्दी झोप 7 ते 8 तासापर्यंत असू शकते आणि तुम्हाला जर उशिरा झोपायची सवय आहे तर ती तुम्ही लवकर टाळा. यासाठी मी तुम्हाला एक टिप देतो. तुम्ही झोपण्याआधी 1 तास मोबाईल वापरू नका आणि कोणत्याही स्क्रीनपासून दूर राहा. याने तुमच्या डोळ्याला आणि मेंदूला आराम भेटेल आणि तुम्ही एक गाढ झोप घेऊ शकता. मित्रांनो, झोप ही खूप गरजेची आहे. झोपेच्या वेळी आपली बॉडी स्वतःला रिपेअर करत असते, म्हणून एक गाढ झोप घेणे खूप गरजेचे आहे. हो, मला माहित आहे सुरुवातीला तुम्हाला हे करणे खूप कठीण जाऊ शकते, पण मित्रांनो, तुम्हाला हळूहळू याची सवय पाळायची आहे, कारण हेल्दी राहण्यासाठी तुम्हाला हे सर्व करायलाच लागणार आहे. मित्रांनो, मी ज्या पण 3 सवयी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत त्या खूप बेसिक आणि सिंपल आहेत. तुम्हाला मी त्या 3 सवयीचा क्विक रिकॅप देतो. पहिली सवय, सकाळी उठल्यावरती पाणी पिणे. दुसरी सवय, कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी 20 मिनिटापर्यंत करणे. आणि तिसरी सवय, एक चांगली झोप घेणे, चांगली आणि गाढ झोप घेणे. मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा हेल्दी राहण्यासाठी तुम्ही कोणत्या हॅबिट्स फॉलो करता. तुम्हाला जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर हा व्हिडिओ कोणत्याही तुमच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असेच health रिलेटेड व्हिडिओ या चॅनलवरती आणणार आहे.